पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यात राज्यातल्या एकूण सहा पर्यटकांचा मृत्यू झाला असून राज्य शासनानं मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी पाच लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. काश्मीरमध्ये अडकलेल्या पर्यटकांना राज्यात सुखरूप परत आणण्याला शासनाचं प्राधान्य राहील, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. काश्मीरमधल्या पहलगाम इथं दहशतवादी हल्ल्यात मरण पावलेल्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात प्रत्येक भारतीय सहभागी आहे, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी म्हटलं आहे. दहशतवाद्यांना कठोर शिक्षा केली जाईल, असा इशारा शाह यांनी दिला. या हल्ल्यात मरण पावलेल्या नागरिकांच्या पार्थिवाचं शाह यांनी अंत्यदर्शन घेतलं आणि त्यांना श्रद्धांजली वाहिली. पहलगाममध्ये दहशतवादी हल्ल्यानंतर राज्य आपत्ती व्यवस्थापन विभागानं जम्मू आणि काश्मीरमध्ये अडकलेल्या राज्यातल्या पर्यटकांसाठी हेल्पलाईन सुरू केली आहे. हा मदत कक्ष चोवीस तास सुरू राहील. पर्यटक तसंच त्यांच्या नातेवाईकांनी शून्य दोन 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 शून्य दोन सात नऊ नऊ शून्य या क्रमांकावर संपर्क साधावा, असं आवाहन राज्य शासनानं केलं आहे. केंद्रीय शिक्षण मंत्रालयानं पुण्यातील भारतीय चित्रपट आणि दूरचित्रवाणी संस्था आणि कोलकात्यातल्या सत्यजित रे चित्रपट आणि दूरचित्रवाणी संस्थेला अभिमत विद्यापीठाचा दर्जा प्रदान केला आहे. या निर्णयामुळे या दोन्ही संस्थांना आता विद्यापीठ अनुदान आयोग आणि नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या मार्गदर्शक तत्वांनुसार डॉक्टरेट, संशोधन आणि नवोन्मेषी शैक्षणिक अभ्यासक्रम आणि उपक्रम राबवता येतील. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज दिवसअखेर पाचशे एकवीस अंकांची वाढ झाली आणि तो ऐंशी हजार एकशे सोळा अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही एकशे बासष्ट अंकांची वाढ नोंदवत चोवीस हजार तीनशे एकोणतीस अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.